नमस्कार, सगळ्या लाडक्या बहिणींचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे आणि किती रुपये मिळणार आहे, म्हणजेच नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे का आणि हे पैसे किती तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता की त्यांना अजूनही नोव्हेंबरचा हप्ता आला नाहीये, कारण नोव्हेंबर महिना संपून गेला आणि डिसेंबरची आता सात तारीख आलेली आहे, म्हणजे डिसेंबर महिन्याचे एक आठवडा होत आला तरी सुद्धा अजून नोव्हेंबरचे हप्त्याचे पंधराशे रुपये जमा झालेले नाहीत. तर ते आता कधी जमा होणार आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे के वाय सी बद्दल एक खूप मोठी अपडेट सुद्धा समोर आलेली आहे. म्हणजेच काही महिलांचं के वाय सी होत नाहीये, त्यांना आता काय करायला लागणार आहे हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणारच आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्यापासून लाडक्या बहिणींना नोव्हेंबरच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच काही महिलांच्या आणि काही जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे जमा होणार आहेत आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता डिसेंबरचा हप्ता देखील याच महिन्यामध्ये जमा होईल, म्हणजे तुम्हाला या महिन्यामध्ये तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमचं के वाय सी पूर्ण झालं असेल तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा तुम्हाला हे पैसे येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं के वाय सी हे पूर्ण करून घ्या. आणि सरकारने आता के वाय सीची मुदत देखील वाढवलेली आहे, कारण एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे हा पूर्ण महिन्यामध्ये तुम्ही के वाय सी कधीही करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर के वाय सी करा.